छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय। जिजाऊ, भारत माता की वंदे। डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की जय। मार्कंडेय। बेचाळीस सोलापूर लोकसभा भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय रामभाऊ सातपुते, माजी आमदार नरसिंगजी मेंगजी साहेब, माजी विरोधी पक्षनेते पद्मशाली ज्ञाती संस्थेचे पंच रामचंद्र जन्नू काका, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माझे बंधू अमोल बापू शिंदे, माजी महापौर श्रीकांचना एन मॅडम, श्रीनिवासजी कर्ली साहेब, मेघनाजी अमोल साहेब, प्रतापसिंग चव्हाणजी, उमेशदादा गायकवाड, दत्तूजी कोसा, सत्यनारायणजी गुर्रमांना, त्याचबरोबर तुकारामजी नाना, जनार्दनजी एंबुल, सतीशजी शिरसुल्ला, रविसिंग बुरानपुरे, मंचावर उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, माझ्यावर स्वर्गीय तात्यासाहेबांवर प्रेम करणारे उपस्थित तुम्ही सर्व जनसमुदाय, जे आज मला या ठिकाणी आशीर्वाद द्यायला या ठिकाणी आलात, त्यासाठी मी प्रथमतः तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. त्या मार्गदर्शनाखाली मी वयाच्या एकविसाव्या वर्षी काँग्रेस पक्षातून नगरसेवक झालो. माझा प्रभाग हा असा होता ज्या ठिकाणी माझ्या स्वतःच्या जातीचेही मतदान नाही किंवा माझ्या स्वतःच्या कुटुंबाचंही मतदान नाही, केवळ स्वर्गीय तात्यासाहेबांचं काम, माझ्या वडिलांचं काम आणि उपस्थित सर्व या प्रभागातील ज्येष्ठ वडीलधारी व सर्व युवकांनी माझी कुठलीही जात पात न बघता सर्वांनी एक विकासाच्या मुद्द्यावरती येऊन मला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. आणि दोन हजार बारा ते दोन हजार बावीस पर्यंत नगरसेवक पदाचं कामकाज करत असताना लोकांना व स्वर्गीय तात्यांना अभिप्रेत असलेलं मी सामाजिक राजकीय काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला जे काही घडामोडी घडल्या त्यानंतर मात्र मी कुठल्याही राजकीय पक्षात सक्रिय नव्हतो. मी थोडंसं राजकीय पक्षापासून लांब असताना आठ मार्च दोन हजार बावीस रोजी माझा नगरसेवक पदाचा कार्यकाळ संपला. त्यानंतर मात्र मी कुठल्याही राजकीय पक्षात, कुठल्याही राजकीय व्यासपीठावरती कधी जायचो नाही. केवळ विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या माध्यमातून शैक्षणिक कार्य असेल, आत्मतृप्तीचं कार्य असेल, गोरगरिबांपर्यंत पोहोचून काय मदत करून सामाजिक काम करण्यात असेल, मी हे सामाजिक काम तात्यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू केलं. अनेक वर्ष, जवळपास दोन ते तीन वर्ष शहरात चर्चा होती की आम्ही भाजपमध्ये जाणार का आम्ही अजून कुठल्या पक्षात जाणार. मी कुठल्याही प्रकारचा त्यावेळेस निर्णय घेतला नव्हता. एकंदरीत सर्व तात्यांवर प्रेम करणारे असतील, कोठे परिवारावरती प्रेम करणारे सर्व सहकारी असतील, सगळ्यांचं एक मत होतं की दादा एकोणीसला आपण विधानसभा लढवताना तुम्ही जो निश्चय केला होता की आजची घ्या शेगडी हे उद्याचं कमळ असणार आहे आणि दादा कुठंतरी आता आपण त्या निर्णयाला आलं पाहिजे. एकदा जी तुम्ही भूमिका घेतली होती ती खऱ्या अर्थाने कुठेतरी साकार केलं पाहिजे. म्हणून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांच्या कार्यावरती, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जे कणखर नेतृत्व या राज्याला लाभलेलं आहे त्यांच्यावरती, त्यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून सगळ्यांनी निर्णय घेतला की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला पाहिजे. पक्षातले अनेक शहरातले लोक असतील, राज्यातले लोक असतील, यांनी आपल्या प्रवेशासाठी प्रयत्न केला, परंतु सगळ्यांचं एक मत होतं की तात्यांनी चाळीस वर्ष सोलापूरची राजकारणात सेवा केली, महेश अण्णांनी आपण सगळ्यांनी मिळून सेवा केली, आता आता आपण एक पक्ष निवडताना कुठेतरी एक ठाम आश्वासक शब्द आपल्याला मिळाला पाहिजे आणि जोपर्यंत तो शब्द आपल्याला मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा निर्णय आपण दादा घ्यायचा नाही. म्हणून थोडंसं आपण थांबलो होतो, परंतु परमेश्वराची जशी इच्छा असती, काही गोष्टी हे विधिलिखित असतात, ते घडायचे ते घडतात आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीकडनं आपल्याला निरोप आला की आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायला जायचं आहे आणि सगळ्यांशी विचार विनिमय करून आपण हा निर्णय घेतला की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला पाहिजे. आज प्रवेश केल्यानंतर मग अनेक वर्तमानपत्रामध्ये बापू बातम्या चांगल्या लागल्या, रामभाऊ बातम्या चांगल्या लागल्या, सकारात्मक लागल्या, परंतु काही जणांचा दृष्टिकोन होता असं होता की कोठेंचं घर फुटलं, कोठेंच्या काका पुतण्यात वाद झाले. मी प्रसार माध्यमांना त्याचबरोबर माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो की कोणी अशा कुठल्या प्रकारचे कमेंट्स करू नयेत, अशा कुठल्याही प्रकारचे आमचे कुटुंबात मतभेद झाले किंवा भांडणं झालेत असं तुम्ही बातम्या लावू नका. मी तीन वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही व्यासपीठावरती गेलो नव्हतो, कुठेही सक्रिय नव्हतो. मी राजकारणापासून थोडंसं अलिप्त होतो आणि मला माझे वडील नाही आहेत आणि तात्याही आज हयात नाहीत. आम्ही कोठे कुटुंबीय एका घरात राहतो, एकत्र राहत असताना महेश अण्णा हे माझे थोरले काका आहेत, एक वडीलकी म्हणून आम्ही सगळे त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही एका घरात राहत असताना आमच्यात आणि त्यांच्यात मतभेद झालेत असा कुठल्याही प्रकारचा गैरसमज कालही नव्हता, आजही नसेल आणि उद्याही नसेल, याचा मी तुम्हाला या ठिकाणी विश्वास देतो.
अण्णांनी स्पष्ट आणि प्रामाणिकपणे अनेक वेळा मला सांगितलं की राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला पाहिजे. त्यावेळेस बापू साक्षीला होते, बापू सुद्धा म्हणायचे की दादा राष्ट्रवादीमध्ये जायचं का किंवा गेलं पाहिजे का, परंतु मी ठामपणे सांगायचो की बापू थांबा जरा, गडबड नको, आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ. अण्णांना या सगळ्या गोष्टींची सुद्धा कल्पना होती की माझ्या मनात काय चाललंय, लोकांची भावना काय आहे. आणि अण्णांना माझा स्वभाव लहानपणापासून माहित आहे की देवेंद्र आपला थोडासा हट्टी आहे, एकदा मनात घेतली की तो तेच करतं. म्हणून त्यांनी सुद्धा वडीलकीच्या नात्याने नेहमी मीडियाच्या समोर सांगितलं की देवेंद्र असेल, आमचा प्रथमेश असेल, आम्ही दोघांना फ्रीडम ऑफ वर्क दिलेला आहे. त्यांनी त्यांचा पक्ष निवडायचा मी त्यांना अधिकार देतो. त्यामुळे मतभेद आहे किंवा पटलं नाही अशातला भाग नाही. ते काका म्हणून त्यांचा आदर कायम राहणार आहे. फक्त राजकीय विचारधारा आज वेगळी झालेली आहे, आज वेगळी झाली आहे. बापू आता आपण जिथं आहे तिथं आपला सगळ्यांचा प्रयत्न असला पाहिजे की हा कुटुंब पुन्हा एका विचारधारेत कसं येतं. समाज माध्यमांचं, सगळ्या समाजातील लोकांचं, सगळ्यांचं म्हणणं आहे की अण्णांनी सुद्धा हा निर्णय घेतला पाहिजे. निश्चितच आपण सगळ्यांनी प्रयत्न करू, येणाऱ्या काळात आपण सुद्धा अण्णांना विनंती करू की अण्णा तुम्ही सुद्धा हा निर्णय घेतला पाहिजे, सगळ्या परिवाराने हा निर्णय घेतला पाहिजे. आपण एक दिलाने एक विचाराने तात्यांना अभिप्रेत असलेलं आपल्याला काम करायचं आहे. कुठल्याही प्रकारचं मतभेद या ठिकाणी नसणार आहे. ही निवडणूक काय नगरसेवकची नाही किंवा गल्लीबोळातली नाही किंवा आमदारकीची नाही आहे, ही निवडणूक खासदारकीची आहे. खासदार निवडणं म्हणजे देशाचा पंतप्रधान निवडणं. आता तुमच्या सगळ्यांची आणि आपली जबाबदारी महत्वाची आहे की देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपण निवडायचं आहे का इतर कोणाला निवडायचं आहे. इतर निवडायचं म्हणजे कोण, तर समोर पर्यायच नाही आहे. असा एकही पक्ष आज निवडणूक लढवताना एक बहु स्पष्ट बहुमत मिळेल इतक्या संख्येने लढत नाहीये. मग असं असताना आपण पुन्हा चुकीच्या माणसाला जर मतदान केलो तर देशाचं नुकसान होऊ शकतं. पुन्हा सोलापूरचा खासदार जर विरोधी पक्षाचा निवडला गेला तर सोलापूर पुन्हा दहा वर्ष मागे जाऊ शकतं. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की देशात अबकी बार तिसरी बार मोदी सरकार येणार आहे, त्यामुळं सगळ्यांनी ताकदीने भारतीय जनता पार्टीला बळकट करण्यासाठी आपले लोकप्रिय तरुण तडफदार उमेदवार राम सातपुते साहेबांच्या आपण सगळ्यांनी पाठीशी राहिलं पाहिजे. आज बापू एक गोष्ट या ठिकाणी मला आवर्जून नमूद करावी वाटते की ज्यावेळेस प्रणितीताई निवडणुकीला उभं राहतात म्हणल्यानंतर ना शिंदे साहेबांकडनं बारकाईने प्रचार यंत्रणा सुरू झालं, त्यावेळेस शिंदे साहेबांकडनं मला सुद्धा निरोप आला की मला देवेंद्रला भेटायचं, देवेंद्राच्या मनातलं ओळखून घ्यायचंय. माझी थोडीशी द्विधा मनस्थिती झाली. एवढ्या मोठ्या देशाचं नेतृत्व केलेल्या माणसाने आपल्याला बोलवलं आहे, आपण नाही गेलं तर कसं? आणि आपल्या आजोबांचे आणि त्यांचे चाळीस वर्ष संबंध आहेत. म्हणून एक मनामध्ये एक संभ्रम एक होता, परंतु काही मिनिटाचा विचार केला आणि मी निरोप दिलं की साहेब मी आपल्याला भेटायला येतो, परंतु उघड उघड आपल्या घरी येतो, कुठं लपून वगैरे भेटायला येणार नाही. मी साहेबांना साधारणतः दोन एप्रिल ही तारीख होती, दोन एप्रिलच्या तारखेच्या दिवशी मी साहेबांना भेटलो. आम्ही कुटुंबीय सोबत होतो. साहेबांशी सगळ्या इतिहासाबाबत चर्चा झाली, काही वर्तमानाबाबतची चर्चा झाली. मी साहेबांना त्या ठिकाणी जबाबदारीने सांगितलं की साहेब एकंदरीत दोन हजार एकोणीसशे उमेदवार आणि दोन हजार चोवीस ला जे काही इतर पक्षाचे उमेदवार उभारणार नाहीयेत, याच्यावरनं एक अशी परिस्थिती आहे की आज प्रणितीताई शिंदे हे साधारणतः पन्नास हजार मतांनी उजव्या दिसत आहेत, परंतु साहेब ही परिस्थिती आजची आहे. काल राम सातपुते साहेबांची उमेदवार जाहीर आहे जाहीर झालेली आहे. ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अत्यंत जवळचे सहकारी आहेत, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत इथला सीट काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब ताकदीने या ठिकाणी प्रयत्न करतील. देशात राम मंदिर झालेलं आहे आणि त्यामुळे समस्त देशभरातील भक्तांची भावना आहे की एक वोट ऑफ thanks म्हणून आपण भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या काळात मतदान केलं पाहिजे. तर आज जरी ही परिस्थिती तुमची असली तर फॉर्म भरल्यानंतर मात्र परिस्थिती बदलत जाईल. साहेबांसोबत जे सहकारी होते त्यांनी मला सांगितलं की तू पूर्व भागात काम कर, शब्द त्यांना त्या ठिकाणी दिलो नाही. आणि पुन्हा जबाबदारीने ते सांगितलं की साहेब ही आजची परिस्थिती आहे, रामभाऊ सातपुतेंमुळं ही निवडणूक निश्चितच देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात मायक्रो प्लॅनिंग राबवून ही निवडणूक ते एकतर्फी नेण्यासाठी प्रयत्न करतील. आणि मी जे दोन तारखेला बोललो ते तसाच प्रकार घडला की ज्यावेळी सोळा एप्रिलला फडणवीस साहेब सोलापुरात रामभाऊंचं फॉर्म भरायला आले आणि त्या दिवशी नंतर जी परिस्थिती संपूर्ण शहरातली बदलायला सुरुवात झाली. एक मायक्रो प्लॅनिंग फडणवीस साहेबांचं ज्या ताकदीने कामाला लागलं आणि माझा भारतीय क्रांती पार्टीचा प्रवेश हा सुद्धा त्याच मायक्रो प्लॅनिंगचा एक भाग होता आणि साहेबांनी आपल्याला हेरलं आणि भारतीय जनता पार्टीमध्ये बोलवून घेतलं. साहेब हे प्रांगण गणेश गायत्रीचं आहे. माझ्या आजोबांचं या प्रांगणावरती या परिसरावरती श्रद्धा आहे. मी गणेश गायत्रीला स्मरण करून शपथ खाऊन सांगतो की माझा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्यावर विश्वास ठेवून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आजच्या दिवसापासून मी पूर्ण ताकदीने पूर्ण तन मन धनाने माझ्यासह उपस्थित सर्व जनसमुदाय हा तुमच्या प्रचारासाठी तुम्हाला दिल्लीमध्ये तिसरी बार मोदीजी सरकार आणण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करतील. कुठलाही किंतु परंतु माझ्या किंवा माझ्या कुटुंबाच्या मनामध्ये येणार नाही, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी वचन देतो. हा निवडणुकीचा काळ असल्यामुळे अनेक आरोप प्रत्यारोप टीका आपल्यावरती करतील, महाविकास आघाडीच्या लोकांकडनं काही कमेंट्स होतील, परंतु मी सर्व माझ्या सहकाऱ्यांना विनंती करतो, कृपया आपण कोठे परिवारातील महेश अण्णा असतील किंवा अन्य कोणी असतील, किंबहुना शिंदे परिवार सुद्धा, आपण कोणी कुठल्याही प्रकारची टीका करू नका. आपल्याला फक्त एकच सांगायचं आहे की आपल्या उमेदवाराचं नाव हे राम आहे आणि आम्हाला राम मंदिर बांधून दिल्याबद्दल एक वोट ऑफ thanks म्हणून मोदीजींना मतदान करायचंय. आम्ही कुठलाही विचार करणार नाही, फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या मागं आम्ही उभं राहून या ठिकाणी मतदान करणार आहे. आज मी सोशल मीडियावरती पाहत असतो की अनेक प्रश्न तरुणांकडून उपस्थित केले जातात की राम मंदिराची स्थापना जितकी तत्परतेने झाली तितके अरबी समुद्रातलं शिवाजी महाराजांचं स्मारक का होत नाही. मित्रांनो, आपण विचार केला पाहिजे, हा एक प्रचाराचा भाग विरोधकांकडून केला जातो. किमान ते स्मारक बांधण्याचं भावना तरी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या मनामध्ये आलं, ही एक उजव्या जमेची बाजू आहे. ते स्मारक पूर्ण करण्याची ताकद सुद्धा फक्त आणि फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांमध्ये आहे. आज ते स्मारक समुद्रामध्ये केलं जात आहे. का बरं त्याचा हट्ट असा आहे? कारण का शिवाजी महाराज म्हणजे the father of Indian Navy, संपूर्ण जगाला ज्या महाराजांचा समुद्र किनारपट्टीवरती दबदबा होता म्हणून हेवा आहे, त्यांचा स्मारक तिथं व्हावं म्हणून निश्चितच मोदी सरकार प्रयत्न आहे. जे झालंय ते बघायचं नाही, परंतु झालं नाही त्याचं जास्त प्रमाणात सांगण्याचं काम विरोधकांना करतंय. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा कट्टर मावळा आहे. मी नेहमी रायगडावर जात असतो. रामभाऊ सातपुते साहेब, मी अभिमानाने सांगतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी गड किल्ल्यासाठी जो निधी दिलाय त्या निधीतनं आज रायगडचा संपूर्ण किल्ला हा कायापालट होत आहे. आपला जर बघण्याचा दृष्टिकोन ठेवला, आज गड किल्ले सुधारले जात आहेत. निश्चितच येणाऱ्या काळात ज्यावेळेस तुम्ही खासदार म्हणून त्या लोकसभेत जाताल, मोदीजींच्या पाठिंबा देण्यासाठी हा स्मारकाचा विषय सुद्धा निश्चितच पूर्ण होईल अशी मला या ठिकाणी अपेक्षा खात्री वाटते. येणाऱ्या काळात फक्त दहा ते बारा दिवस आपल्या हातात आहेत. आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी पूर्ण जबाबदारीने ताकदीने सांगितलेलं आहे की तुम्ही शहर मध्य विधानसभेचा प्रचार पूर्ण जोमाने काम करायचं आहे. मी साहेबांना सगळ्या आपल्या भविष्याच्या बाबत बोललो, आपल्या तुमच्या मनात जे पद मला मिळालं पाहिजे त्याबद्दलची जी भावना आहे त्याबाबत सुद्धा मी साहेबांना बोललो. साहेबांनी सांगितलं की आता मी तुझ्या सोबत आहे, तुझी जबाबदारी मी स्वीकारली आहे, तू कशाचीही काळजी करू नको, पूर्ण ताकदीने मी तुझ्या सोबत राहणार आहे. हा विश्वास मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला. मी त्यांना साहेब एवढं घडल्यानंतर सुद्धा सांगितलं की साहेब मला वडील नाही आहेत, आजोबाई नाही आहेत, काका दुसऱ्या पक्षात राहणार आहेत, माझं सगळं पुढचं कसं होणार, तुझं राजकीय पालकत्व मी घेतोय, तू ताकदीने कामाला लाग, एवढा शब्द त्यांनी मला जबाबदारीने दिला आणि मला त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास आहे. एक तरुण तडफदार उमेदवार, एक सर्वसामान्य ऊस कामगारांचा हा सुपुत्र भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना देवेंद्र फडणवीस साहेबांचा विश्वास संपादन करतो आणि त्यांना साहेब वयाच्या अवघ्या एकतीसाव्या वर्षी आमदार करतात आणि छत्तीसव्या वर्षी दिल्लीच्या राजकारणासाठी खासदार म्हणून पाठवण्याची जबाबदारी या ठिकाणी सोलापूरला पाठवतात. हा विश्वास सोलापूरच्या भारतीय जनता पार्टीमधनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मिळालेला आहे करून अनेक विरोधक टीका करतात की दोन वेळेचे उमेदवार का बदलले, दोन वेळेचे उमेदवार काम केलं, परंतु भारतीय जनता पार्टीचं सध्या जे मोदींच्या नेतृत्वाखाली चालू आहे की आपण नवनवीन युवकांना संधी दिली पाहिजे, ज्यांचा परफॉर्मन्स दिसतोय, जरी तिथं ज्येष्ठ लोक असतील तर त्या लोकांना संधी दिलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी रामभाऊ सातपुतेंना उमेदवारी साहेबांनी दिलेली आहे. कुठलाही विचार करायचा नाही. ज्या अपेक्षा आपण मागच्या पन्नास वर्षाने पिढ्यानपिढ्या राम मंदिरासाठी वाट बघत होतो की नाही होतो, आज त्या मंदिराची निर्मिती कोणी केली आहे तर मोदीजींनी केली आहे. मग आपण त्यांना मतदान न करता कोणाला मतदान करणार आहे? मग कसला चूक आपल्याकडनं जर आपण भाजपाने मतदान मंदिर बांधलं म्हणून जर समोरचे जर एकवटत असतील तर आपण का बरं एकवटायचं नाही याचा सुद्धा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. तर मी सुद्धा डोक्यावर टोपी घालून दर वर्षी इफ्तार पार्टीचा त्या विचारधारेवरती प्रेम करणाऱ्या मी लोकांचं कधीच समर्थन करू शकत नाही. आज सोलापूरची स्थिती जर बघितलं, आज एका एम I am सारख्या पक्षाने काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे. ते काँग्रेसवरचं प्रेम म्हणून नाही, त्यांची भविष्यातली व्यूहरचना वेगळी आहे. सोलापूरला जर धोक्यात घालण्यापासून जर तुम्हाला वाचवायचं असेल तर कुठलेही जात धर्म पंथ पक्ष मतभेद न करताना मोदीजींशिवाय पर्याय नाही ही भावना डोळ्यासमोर ठेवून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. अनेक जण म्हणतात की फक्त काय भाजपाने विकास केला का, काँग्रेसने केला नाही का? केला असेल काँग्रेसने विकास, परंतु तो काँग्रेसचा जर तुम्ही अभ्यास केला तर तो नेहरूजींच्या काळात, तो इंदिराजींच्या काळात, तो लाल बहादूर शास्त्रींच्या काळात, तो इंदिराजींपासून राजीवजींपर्यंतचा, आणि यांचा जर तुम्ही अभ्यास केला तर हे सगळे पूर्ण बहुमतात असलेले नेतृत्व होते. मनमोहन सिंग सारखा चारित्र्य संपन्न असलेला माणूस सुद्धा स्वतःच्या कामाचा ठसा का उमटवू शकले नाही, तर त्यांचं सरकार हे स्पष्ट बहुमतातलं नव्हतं. ज्यावेळी देशाला स्पष्ट बहुमतातलं सरकार मिळत नाही तेव्हा देश अस्थिर होतो. बाहेरची ताकद आपल्या देशामध्ये तोंड घालून आपल्याकडे सगळं वातावरण बिघडवण्याचं काम करतात. मागच्या दहा वर्षापासून आपण बघतोय की मोदीजींचं सरकार हे स्पष्ट बहुमतात येत आहे, म्हणून राम मंदिर असेल, तीनशे सत्तर कलम असेल, हे सगळे मार्गी लागले. येणाऱ्या तिसरी बारचं सरकार ज्यावेळेस पूर्ण होणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वप्न पाहिलं होतं की काशी आणि मथुरेचं सुद्धा मोकळं झालं पाहिजे, निश्चितच आपल्याला खात्री आहे मोदीजी तो सुद्धा वडिलांना छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरण करून या ठिकाणी तुम्हाला वचन देतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.